नमस्कार. गुहागर नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये प्रभाग क्रमांक नऊमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अधिकृतरित्या सौ शीतल नरेश कदम यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. सौ शीतल नरेश कदम या स्वतः एक अ, महिला उद्योजिका आहेत. टेलरिंगचा त्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे. त्यांच्या व्यवसायाच्या माध्यमातून अनेक महिला भगिनींसोबत त्यांचा संपर्क आहे. महिला भगिनींसाठी त्या सातत्याने त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा सा नेहमी प्रयत्न करत असतात. शिवाय त्यांच्या वॉर्डमध्ये, त्यांच्या वाडीमध्ये त्यांचा सर्व जाती धर्मातील महिलांसोबत, सर्व जाती धर्मातील लोकांसोबत संपर्क आहे. त्यांच्या अडीनडीला लोकांसाठी धावून जाणारं असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि तिथल्या सर्व जनतेने, तिथल्या महिला वर्गाने एकत्रित येऊन की शीतल नरेश कदम यांना उमेदवारी राष्ट्रवादीने द्यावी अशा पद्धतीची जनतेनेच तिथल्या तिथल्या वॉर्डमधील लोकांनीच मागणी केल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने शीतल नरेश कदम यांना उमेदवारी दिलेली आहे. माझी प्रभाग क्रमांक नऊमधील जनतेला विनंती आहे की येणाऱ्या दोन तारखेला आपण सर्वांनी मोठ्या संख्येने मतदान करून सौ शीतल नरेश कदम यांच्या नावासमोर जे घड्याळ ही निशाणी आहे ते बटन दाबून आपण त्यांना मोठ्या संख्येने, मोठ्या फरकाने आपण त्यांना विजयी करा. धन्यवाद.